आजची जी सभा ही Jalgaon ग्रामीण मतदारसंघामध्ये म्हणजे धरणगाव या ठिकाणी होते. मी आपल्याला सांगेल की ज्या दिवसापासून आदरणीय गुलाबराव पाटील साहेब या Jalgaon जिल्ह्याचे पालकमंत्री झाले, तर त्यांनी या Jalgaon ग्रामीण मतदारसंघामध्ये काम करत असताना इतके विकास कामं केले की फक्त विकास कामांच्या दृष्टिकोनातून आपल्याला त्या ठिकाणी मतं मिळणार आहे. लोक काय म्हणत असतील, विरोधक काय म्हणत असतील याचा विचार आपल्याला करायचा नाहीये. की मागच्या कालखंडामध्ये जर आपण पाहिलं असेल की कोण पारोळ्याचा, कोण कुठला, ज्याचं नाव कधी कोणाला माहिती नव्हतं, जो कधी पारोळ्याच्या बाहेर या ठिकाणी निघाला नाही, आज तो निवडणुकीच्या माध्यमातून खेड्यापाड्यांवर त्या ठिकाणी फिरतोय. जो माणूस कधी एक टू व्हीलर फटफटी सोडू शकत नाही, आज तो व्यक्ती आपल्या पुढे त्या ठिकाणी मतं मागतोय. पण मी तुम्हाला सांगेल की आपण या सगळ्या गोष्टीचा लेखाजोखा जे कोणी आपले प्रतिनिधी, आपले ग्रामपंचायत सदस्य, आपले सरपंच जे आपल्या गावाचं प्रतिनिधित्व करतात, तर ह्या मंडळींनी लोकांना सांगायची गरज आहे की आदरणीय स्मिताताई ज्यावेळेस जिल्हा परिषदच्या अध्यक्ष होत्या, तर त्यावेळेस प्रत्येक खेड्यापाड्यावर जो काही जिल्हा परिषदच्या माध्यमातून जो काही विकास करता येतो तो त्यांनी त्या ठिकाणी प्रामाणिकपणे विकास केलेला आहे. म्हणजे लोक कधीच कुठले आपले प्रश्न सोडवू शकत नाही, जे कधीच आपल्या सुखदुःखात येऊ शकत नाही, तर मग आपण अशा लोकांच्या पाठीमागे त्या ठिकाणी उभे राहणार आहे का? तर माझी विनंती आपल्याला एवढीच या ठिकाणी राहील की या सगळ्या गोष्टी आपण तळागाळाच्या सर्वसामान्य ग्रामीण भागातल्या प्रत्येक माणसाला त्या ठिकाणी सांगितल्या पाहिजे. आणि आपण येणाऱ्या 13 तारखेला कमळा फुलचं बटन त्या ठिकाणी दाबून स्मिताताईला या महाराष्ट्रातून सगळ्यात जास्त मताधिक्याने या Jalgaon लोकसभेतून आपल्याला निवडून आणायचं आहे. ताई, तुम्हाला सांगतो की आदरणीय गुलाबराव पाटील साहेब ज्यावेळेस या मतदारसंघात काम करतात, तर माझ्या पुढच्या बऱ्याच वक्त्यांनी या ठिकाणी सांगितलं की कुठलाच जातीभेद, कुठलाच कोणत्या माणसाला की हा अमुक समाजाचा आहे, हा ढमुक समाजाचा आहे, हा विचार न करता प्रत्येक घटकाला त्या ठिकाणी न्याय देण्याचं काम आदरणीय गुलाबराव पाटील साहेब या मतदारसंघात करतायत. बरेच लोक आपल्या बाबतीमध्ये अपप्रचार त्या ठिकाणी करतायत, पण माझी विनंती या ठिकाणी सगळ्याच मराठा समाजाच्या लोकांना राहील की जे लोक असा प्रचार करत असतील तर त्यांना त्यांची जागा त्या ठिकाणी दाखवली पाहिजे आणि येणाऱ्या 13 तारखेला आपल्या मताधिक्यातून त्यांचा हा बदला त्या ठिकाणी घेतला पाहिजे. एवढंच या निमित्तानं या ठिकाणी सांगतो, बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.